नमस्कार मंडळी मंडळी आज भव्य बैलगाडा शर्यत चौधरवाडी येथे ओपनचं मैदान संपन्न होत आहे. आत्ताच चौधरवाडी या मैदानाला सुरुवात झाली आणि या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले आहे. प्रत्येक गटामध्ये प्रत्येक चांगलाच गटामध्ये आपल्याला जबरदस्त लढती बघायला मिळत आहे, डोळ्याच्या प्राण फेडणाऱ्या आशा. तर मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, बकासूरचा पेहरा कोण होतं, बकासूर गट पास झाला का, नक्की काय झालं, बकासूर बकासूरच्या गटामध्ये चांगलीच काटाकीर आणि जबरदस्त लढत झाली. तेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग. तर मंडळाच्या चौधरवाडी ओपनच्या मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासूरसोबत पळाला बादल. बादल नावाचा बैल नवमिंद केसरी बकासूरसोबत पळाला. तर बकासूर गट क्रमांक चारमध्ये पळाला. गट क्रमांक चारमध्ये नवमिंद केसरी बकासूर आणि बादल पळाले. चांगले जबरदस्त आणि तुफान वेगाने बादल आणि बकासूर पळाले. जबरदस्त आणि काटाकीर लढत गट क्रमांक चारमध्ये बकासूरच्या गटामध्ये झाली. डोळ्याची प्राण फेडणारी लढत बकासूरच्या गटामध्ये झाली गट क्रमांक चारमध्ये. तर मंडळी गट क्रमांक चारचा निकाल घेतला आपल्या लाडक्या वाघानेच. नवमिंद केसरी बकासूरने तोंडावरती गट क्रमांक चारचा निकाल घेतला आणि तुफान वेगाने पळून दणक्यामध्ये सेमीफायनलला प्रवेश केला. तर मंडळी तुम्ही बघू शकता गट क्रमांक चारमध्ये बादल आणि नवमिंद केसरी बकासूर कसे पळाले. नक्कीच चांगलाच वेग लागला होता गाडीला. नवमिंद केसरी बकासूरने तोंडावरती निकाल घेतला.